नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण एकशे पाच प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर क्वालिटी कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिनी मीडियम साईज कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे शंभर रुपयांपासून तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. सरासरी कांद्याला चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. सोलापूर येथे आज पांढऱ्या कांद्याच्या चौदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. पांढऱ्या कांद्याला आज पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.